जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे नूतन शिक्षण अधिकारी सन्माननीय गणपती कमळकर साहेब यांच्या संकल्पनेतून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांमध्ये गुढीपाडवा प्रवेश वाढवा हा उपक्रम राबवण्यात आला आहे.
मुलांना का घ्यायचं शाळेमध्ये, म्हणजे प्रवेश का घ्यायचा?
चालू आहे.
तर नंतर नंतर मुलं नाही तर काय करतात, हळूहळू ह्याच्या खाजगी संस्थे शाळांमध्ये वगैरे प्रवेश घेतात. आणि त्याच्यासाठी काय केलेलं आहे की गुढीपाडव्यापासूनच मुलांना शाळेमध्ये काय करायचं, प्रवेश घेऊन द्यायचा आहे. म्हणजे उद्यापासून ह्यांना तसं पाठवू नका, कारण डायरेक्ट हे नको, पण ह्या मुलांचा प्रवेश घ्यायचा म्हणजे ही मुलं काय झाली या शाळेमध्ये हजर तारखेपासून तेरा तारखेपर्यंत तुम्ही कधीही तो मुलांना दाखल करून घ्या असं सांगितलं. त्यानुसार आपण आज आपल्या इयत्ता पहिलीत दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलावलेलं आहे. तर या ठिकाणी मी त्या सर्व मुलांचं आणि त्यांच्या पालकांचं या ठिकाणी स्वागत करते. आमच्या शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गुरु पाताडे यांचं स्वागत करते. आणि या ठिकाणी आपल्या इयत्ता पहिलीच्या मुलांचं आपण पुष्प देऊन त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करूया. मुख्याध्यापकांना विनंती करते की या पहिलीच्या मुलांचं स्वागत करूया. नाव सांगा.
जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे नूतन शिक्षण अधिकारी सन्माननीय गणपती कमळकर साहेब यांच्या संकल्पनेतून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांमध्ये गुढीपाडवा प्रवेश वाढवा हा उपक्रम राबवण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासार्डे तांबळवाडी येथे आज दिनांक अकरा एप्रिल रोजी हा उपक्रम संपन्न झाला. पट्ट नोंदणीप्रमाणे सात विद्यार्थी दाखल होणार होते, मात्र दोन विद्यार्थी परगावी असल्याने सातापैकी पाच विद्यार्थी आज शाळेमध्ये दाखल झालेले आहेत आणि शंभर टक्के पटनोंदणीच्या दृष्टीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासार्डे तांबळवाडी हिने या नवीन वर्षामध्ये पहिले पाऊल टाकले आहे. धन्यवाद.